मोदींच्या मंत्रिमंडळात सुरक्षा, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री असलेल्या राणेंनी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवत भाजपचा कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रवेश करून दिला. नारायण राणेंचे मंत्रिपद नक्की असल्याचा विश्वास त्यांच्या निकटवर्तीयांकडून वर्तवला जात होता. तसेच राजकीय जाणकारांना देखील त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल असा अंदाज वाटत होता. परंतु भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने अगदी अनपेक्षितपणे नारायण राणेंचा मंत्रिमंडळातील पत्ता कट केला आहे. त्यामुळे राणेंचे मंत्रिपद नक्की असा विश्वास असलेल्या राणे समर्थकांचा हिरमोड झाला आहे. राणेऐवजी मुरलीधर मोहोळ यांना भाजपने पहिल्यांदाच संधी दिली आहे. आता राणेंना टाळून मुरलीधर मोहोळ मंत्री कसे झाले ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडून हिसकावून घेत भाजपच्या पारड्यात टाकणाऱ्या नारायण राणे यांना नरेंद्र मोदी यांच्या प्रधानमंत्री पदाच्या तिसऱ्या कार्यकाळातील मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने राणे कुटुंबियांना राजकीय धक्का बसल्याचं मानलं जात आहे. नारायण राणेंना मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने कोकणाचे केंद्रीय मंत्रिमंडळातील प्रतिनिधित्व संपुष्टात आले आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री असलेल्या राणेंनी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवत भाजपचा कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रवेश करून दिला. त्यामुळे नारायण राणेंचे मंत्रिपद नक्की असल्याचा विश्वास त्यांच्या निकटवर्तीयांकडून वर्तवला जात होता. तसेच राजकीय जाणकारांना देखील त्याचा मंत्रिमंडळात समावेश होईल असा अंदाज होता. मात्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने अगदी अनपेक्षितपणे नारायण राणेंचा मंत्री पदातील पत्ता कट केला. आता राणेऐवजी मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद का मिळालं? तर यामागे पहिलं कारण आहे की मुरलीधर मोहोळ फडणवीसांच्या मर्जीतले नेते आहे. जर मोहोळ हे केंद्रात मंत्री राहिले तर फडणवीसांचा केंद्रात होल्ड राहील. दुसरं कारण म्हणजे मुरलीधर मोहोळ हे मराठा असून त्यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. तर राणे हे मराठा नेता असून सुद्धा त्यांचा सरसकट कुणबी दाखले देण्यास विरोध आहे आणि या कारणामुळे राणेंना मंत्रिपद मिळाल्यास मराठा बांधवांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात आणि याचा फटका महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीत बसू शकतो. त्यामुळे मोहोळ यांना मंत्रिपद देऊन भाजपने सेफ साईड गेम खेळला. तर तिसरं कारण असं की प्रामुख्याने देशात 8व्या क्रमांकाचे शहर असलेलं पुणे शहरातील अनेक खासदारांना मंत्रिपद मिळालं आहे. अलीकडच्या काळात विठ्ठलराव गाडगीळ, शरद पवार, सुरेश कलमाडी या पुणे जिल्ह्यातील खासदारांना केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळाली होती. तर मागील टर्ममध्ये मध्य प्रदेशातून राज्यसभेवर गेलेले परंतु मूळचे पुण्याचे प्रकाश जावडेकर यांनी केंद्रात मंत्रिपद भूषवले आहे. पुणे शहराला मात्र कलमाडी यांच्यानंतर मंत्रिपद मिळालं आहे. त्यामुळे पुण्यातील खासदारांचं स्थान केंद्रात विलक्षण मानलं जातं. चौथं कारण असं की मुरलीधर मोहोळ यांचं काम.
भाजपच्या सत्ता काळात रखडलेला मेट्रो, नदी सुधारण आणि नदीकाठ सुधारण प्रकल्पाच्या कामांना गती मिळाली. 24 तास पाणी पुरवठा आणि PMPचे सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने पावले टाकण्यात आली. योगायोगाने या कालावधीत महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष आणि महापौर असा सुमारे 3.5 वर्ष प्रमुख पदाधिकारी म्हणून काम करण्याची संधी मोहोळ यांना मिळाली. या प्रकल्पांसोबत महापालिकेचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालय देखील सुरू करण्यात मोहोळ यांनी पुढाकार घेतला. 2020 मध्ये कोरोनाच्या साथीत आरोग्य व्यवस्था चांगली राहील यासाठी त्यांनी कटाक्षाने प्रयत्न केले. याचे सर्व स्तरातून कौतुक झाले आणि याच कारणामुळे मोहोळ यांना मंत्रिपद मिळाले.
मैं मुरलीधर मोहोळ ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि।
आता राणेऐवजी मोहोळ यांना मंत्रिपद देणं योग्य होतं का? यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.